नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तूर बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती कारंजा आवक आलेली 1400 क्विंटलची, किमान दर आहे 6700 रुपये, कमाल दर आहे 7455 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7180 रुपये. बाजार समिती मुरुम जात आहे गज्जर, आवक आलेली 2205 क्विंटलची, किमान दर आहे 6600 रुपये, कमाल दर आहे 7340 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7168 रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आलेली 35 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 7445 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7360 रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल, आवक आलेली 4755 क्विंटलची, किमान दर आहे 7150 रुपये, कमाल दर आहे 7451 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7300 रुपये. बाजार समिती चिखली जात आहे लाल, आवक आलेली 455 क्विंटलची, किमान दर आहे 6650 रुपये, कमाल दर आहे 7391 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7020 रुपये. बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आलेली 898 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 7502 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7376 रुपये. बाजार समिती जिंतूर जात आहे लाल, आवक आलेली 69 क्विंटलची, किमान दर आहे 7101 रुपये, कमाल दर आहे 7310 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7241 रुपये. बाजार समिती मूर्तिजापूर जात आहे लाल, आवक आलेली 700 क्विंटलची, किमान दर आहे 6810 रुपये, कमाल दर आहे 7340 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7075 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे ताजे तूर बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.